हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. पलूसमध्ये कबड्डीचा थरार! ‘आमदार चषक 2026’ स्पर्धेत मैदानावर चुरशीची लढत. पलूस येथील हुतात्मा स्मारक मैदानावर सध्या कबड्डीचा जबरदस्त थरार पाहायला मिळत आहे. आमदार डॉक्टर विश्वजितजी उर्फ बाळासाहेब कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य ‘आमदार चषक 2026’ स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. 60 किलो वजन गटातील या स्पर्धेत राज्यातील मातब्बर संघांनी सहभाग घेतल्याने पलूसचे मैदान खेळाडूंच्या कौशल्याने आणि प्रेक्षकांच्या घोषणांनी दुमदुमून गेलं आहे. शिवशक्ती व्यायाम मंडळ आणि भरत इनामदार युवा शक्ती पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य क्रीडा सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातील आणि सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनकडे नोंदणीकृत असलेल्या संघांनाच प्रवेश देण्यात आला असून नियमांचे काटेकोर पालन करत ही स्पर्धा पार पडत आहे. मैदानावर रंगली अटीतटीची लढत. 13 आणि 14 जानेवारी असे 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेची सुरुवात दुपारी 4 वाजता उत्साहात झाली. सलामीच्या सामन्यांपासून खेळाडूंनी चपळता आणि ताकदीचे दर्शन घडवले. 60 किलो वजन गटातील ही स्पर्धा असल्याने वेग आणि तंत्राचा सुंदर संगम येथे पाहायला मिळत आहे. पंचांचा निर्णय अंतिम मानून आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या नियमावलीनुसार खेळाडू खिलाडू वृत्तीने मैदानात उतरले आहेत. विजेत्यांवर होणारे बक्षिसांची लयलूट. या स्पर्धेतील विजेत्या संघांसाठी भरघोस बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. प्रथम क्रमांकासाठी 33,333 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 25,555 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 20,000 रुपये तर चतुर्थ क्रमांकासाठी 15,555 रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. मोठ्या बक्षिसांमुळे आणि मानाच्या चषकामुळे प्रत्येक संघ विजयासाठी जिद्दीने खेळताना दिसत आहे. पलूस परिसरातील क्रीडाप्रेमींनी या सामन्यांचा आनंद घेण्यासाठी हुतात्मा स्मारक मैदानावर मोठी गर्दी केली असून भरत इनामदार युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी स्पर्धेचं नेटकं नियोजन केलं आहे.